कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
कोणी दोषी आढळून येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, असं मत मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं आहे.
नाही नाही आता आहे बघा, सुरेश द धसने जे आरोप केलेले आहेत त्यावेळी मी विधानसभेत हजर होतो आणि काल धनंजय महाड मुंडेंनी त्याचं उत्तर दिलं आहे की बाबा जो आरोपी असेल त्याला तुम्ही फाशी द्या, काय असेल ती शिक्षा करा. त्यांनी पूर्णपणे सांगितलं, ते माझे मित्र होते त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु ते जर असतील त्यात तर त्याला शिक्षा द्या, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
भाजप त्यांना टार्गेट करते असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही बघा, भाजप टार्गेट करते असं काही प्रश्न नाही.
ते सुरेश धस भाजपचे ते लावून धरायला लागले सगळे हे, म्हणून म्हटलं.
नाही, तो प्रश्न वेगळा आहे. तो आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना बोलवून काय जे योग्य असेल त्याची चौकशी व्हायला काय हरकत नाही.
अंजली दमानियांना काल अ, रात्री त्यांचा फोन आला होता की जे मारेकरी आहेत त्यांची हत्या झालेली आहे.
तीन तीन मारेकऱ्यांची हत्या झाल्याचे काही पुरावे अंजली दमानियांनी सांगितले.
हत्या झाली. धनंजय मुंडे यांनी.
आता देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. गृह खातं त्यांच्याकडे आहे, ते तात्काळ याचा शोध घेतील आणि याचा पर्दाफाश करतील.
दुसरीकडे याच प्रकरणामध्ये पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. कसं पाहता याकडे?
नाही, मा मी अनेक वेळा सांगितलं की आपल्याला जोपर्यंत कोणी दोषी असेल आढळत नाही तोपर्यंत राजीनामा देण्याची काही आवश्यकता नाही.
आज बीडमध्ये महामोर्चा काढला.
आज आहे वाटतं, मी अजून काही बघितलेलं नाही.
एकूणच जर पाहिलं तर साहेब राज्या.
हे देवेंद्र फडणवीस साहेब आता कार्यक्षमपणाने हे काम करतील आणि मला वाटते कायदा सुव्यवस्थेबद्दल जे प्रश्न आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते लवकरात लवकर त्याचा कठोर मुकाबला करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.